बदनापूरची जनताने जे निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. साहेब, इथला जे आमदार आहे, हे आमदार टक्केवारी आमदार आहे. या आमदाराने प्रत्येक गावामध्ये भांडणे लावले, प्रत्येक ग्रामपंचायतचं कामं थांबवले, प्रत्येक लोकांना त्रास दिला. आज जनता, बदनापूर मतदारसंघची जनता पेटून उठलेली आहे. साहेब, मी तुमच्या राष्ट्रवादीच्या मना मनापासून आभार मानतो. दोन वेळेस मला तुम्ही तिकीट दिले जयंत पाटील साहेब, तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास टाकले. साहेब, तुम्हाला मी गवाही देतो, जयंत पाटील साहेब, तुम्हाला गवाही देतो, हे जनताच्या वतीनं येणारी विधानसभा दोन हजार चोवीस वीस तारीखची निकाल महाविकास आघाडीच्या वतीनं शंभर टक्के लागणार आहे. साहेब, तुम्हाला इतका आश्वस्त करतो, हा बदनापूर मतदारसंघामध्ये कमीत कमी मी पच्चीस ते तीस हजार निवडून निवडून येणार आहे. हे नेते जे बसलेले मंचावर, जयंत पाटील साहेब, साहेब ये जो मंचावर नेते बसलेले, ये नेते को सोपे नाही. ये कमीत कमी पाच हजार, दस हजार, चार हजाराचे हे नेते, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नेते याच्या वतीनं मी आपल्याला गवाही देतो की येणारी दोन हजार चोवीस ची निवडणूक शंभर टक्के जिंकणार आहे. साहेब, मा- माझ्या जे हा मतदारसंघामध्ये जे संपर्क आहे, मी संपर्क जो ठेवला साहेब, या, याचा स्वरूपानं या जनता आज मला न्याय देतील. साहेब, आपल्याला इतकी विनंती करणार आहे की आपण आमचे जे प्रश्न आहे, आमचे साम पाटील इथं बसलेले आहे, त्यांनी जायकवाडी संघर्ष समिती केलेली आहे. आमच्या हक्काच्या आम्हाला पाणी जायकवाडी अंबडचे चार सर्कल बदनापूरमध्ये आम्हाला भेटलं पाहिजे. साहेब, या या शहरमध्ये इतकं बकाल, महिना महिनाभर पाणी येत नाही. याच्यानंतर सर अंबडमध्ये वीस वीस दिवस पाणी येत नाही लोकांना. हा मतदारसंघामध्ये जे आमदार, सत्ताधारी आमदार आहे, यांनी एक बसस्टँड बांधला, सिर्फ सांगू लागलं मी बसस्टँड बांधला, त्याचा काय संबंध नाही जनताचा. म्हणून लोकांची जो मूलभूत सुविधा आहे, लोकांना पाणी भेटलं पाहिजे, लोकांना हक्काच्या जे हक्काच्या जे शेतकरीचा जे अन्याय होऊ लागला, पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, काय नाही. म्हणून साहेब, या जनताच्या वतीनं आपण <coughs> आपल्याला एक विनंती आहे की येणारे सत्ता आपली येणारे साहेब, सत्ता येणारी आहे, शंभर टक्के सत्ता राज्यामध्ये आपली येणार आहे. आपल्याला एक विनंती आहे की साहेब, आमच्या लोकांची जे मागणी आहे, हक्काच्या पाणी आम्हाला अंबड तालुक्यामध्ये भेटलं पाहिजे. ह्या वाला सोमठाणा धरण आहे, आम- बदनापूर शहरला दररोज दोन तळावून आम्हाला पाणी भेटलं पाहिजे. साहेब, आपण आले आले आपल्याला एक विनंती आहे, सत्ता आल्यानंतर आमचे दोन शहरमध्ये पाणी लोकांना भेटलं पाहिजे. जे शेतकरीचे जे या लोकांनी हाल केले, या सरकारने शेतकरीचे हाल केले. आमच्या कापसाला भाव नाही, तुवरला भाव नाही, सो सोयाबीनला भाव नाही. खरं बोलतो, हे सरकारला हातभार करायसाठी जनता सज्ज आहे आणि महाविकास आघाडीचं सज्ज आहे. साहेब, आपल्याला इतकी गवाही देतो, जास्त बोलणार नाही. आपल्याला इतकी गवाही देतो, या जनताने जे मी अठरा वर्षापासून ते संपर्क ठेवला, लोकांमध्ये मी रात्र दिवस राहिला, म्हणून जनताने ठरवून घेतलेला आहे येणारे चोवीस तारीखला आपली निशाणी आहे तुतारी वाजणारा माणूस. वाजवा तुतारी. पाणी नाही. राम कृष्ण हरी. आमची निशाणी आहे, आमची निशाणी आहे तुतारी मारणारा माणूस. आमच्या बटन आहे दोन नंबरच्या. मी आपली जनताला कळकळीची विनंती करतो, वडीलधाऱ्याला विनंती करतो, युवकाला विनंती करतो की तुतारीच्या बटन दाबून विजय करा. मी हात जोडून माझे अठरा वर्ष गेले, जनता मायबाप मला न्याय देतील अशी कळकळी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, महाविकास आघाडीची जय.
धन्यवाद बबलू शेठ. यानंतर आपले लाडके खासदार आदरणीय कल्याणरावजी काळेसाहेब हे बोलतील.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बबलू शेठ चौधरी यांच्या प्रचारार्थ आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय नामदार जयंत पाटील साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसारभाई आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी या ठिकाणी फार लांब भाषण करणार नाही, कारण साहेबाला हेलिकॉप्टरने पुढच्या सभेला जायचंय. पण मी बोललो नाही तर परत मला भानगड काय झाली, यांचा गावाला उमेदवार एक काय झाला पहिला पलीकडचा. म्हणून मी आपल्याला फक्त विनंती करायला उभा आहे की आपण येणाऱ्या वीस तारखेला बबलू सेठ चौधरींचा जी निशाणी आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यावर त्या निशाणीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो. आणि मला जसा आशीर्वाद आपण लोकसभेमध्ये दिला त्याच पद्धतीने या वेळेला बबलू सेठला सुद्धा आपण भरभरून आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो. साहेब यांनी मला लोकसभेमध्ये असा आशीर्वाद दिला, काल परवा तो माणूस त्याच्या हातात काठीच दिली, परवापर्यंत माणूस हाणत होता माणसाला आणि कालपासून लाता मारायला लागला. काय झालं काही कळे ना मग गड्याला, इतक्या दिवस काठी होती. <laughs> या मायबाप जनता जनार्दनाने या बदनापूर मधून प्रचंड लीड देण्याचं काम मला या कालच्या लोकसभेमध्ये केलं. मी आपला ऋणी आहे, परंतु एक विनंती मी आज मुद्दाम करेल, माझ्यापेक्षा जास्त मत आज आपल्याला बबलू सेठ चौधरीला द्यायची गरज आहे. बबलू सेठ चौधरीने तुमची पंधरा वर्ष पराभूत झाल्यानंतर सुद्धा सेवा केलेली आहे. त्या माणसाला आज आपले सगळेजण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि आदरणीय जयंत पाटील साहेबाला विनंती करतो की आपण सविस्तर मार्गदर्शन करावं आणि बबलू शेठला भरभरून आशीर्वाद द्यावा.
व्यासपीठावरील काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचे सर्व नेते आणि आपण बदनापूरचे सुजाण नागरिक बंधू भगिनींनो, तुम्ही बबलू शेठ यांचं भाषण मगाशी ऐकलं. अठरा वर्ष सत्ता नसताना देखील अविरतपणाने चोवीस तास जनतेची सेवा करण्याचं काम आमच्या बबलू शेठनं केलेलं आहे. आम्ही देखील वारंवार त्यांना आपल्या समोर आणण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे. उद्या महाविकास आघाडीचं आपल्या सरकार येणार आहे. ही आता मित्रांनो काळ्या दगडावरची रेघ आहे. आम्ही सत्तेत आल्यावर महालक्ष्मी योजना सुरू करणार आहे. त्यातून तीन हजार रुपये आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना दर महिन्याला द्यायला आम्ही आता सुरुवात करणार आहे. उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री होते त्यावेळी आपण एकदा कर्जमाफी केली. आमचं सरकार आल्यावर पहिला निर्णय आमचा असेल तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी देण्याचा असेल. सुशिक्षित बेकारांना चार हजार रुपये भत्ता दरमहा देण्याचा निर्णय देखील आम्ही महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीमध्ये घेऊन जाहीर केलेला आहे. हे सगळ्या पंचसूत्री आणि जाहीरनामा प्रकाशित करताना राहुल गांधीजी, उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब यांनी एकत्रित विचार करून निर्णय घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी काही ठाम भूमिका घेतलेली आहे. आमचा जाहीरनामा वाचल्यानंतर तुम्हा सगळ्यांच्या लक्षात येईल की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला स्पर्श करणारा आमचा जाहीरनामा सामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नागरिक वस्तीत राहणारा, शहरात राहणारा नागरिक असेल, त्याला दिशा दिशा दिलासा देणारं काम हे आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही करू इच्छितो. आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही महागाईला त्रास देत, महागाईने त्रस्त झालेला आहात. दिवाळी किती महाग गेली मी वेगळं सांगायची गरज नाही. दुसऱ्या बाजूने जीएसटीच्या कराची आकारणी एवढी झालेली आहे की स्कूटरला अठ्ठावीस टक्के टॅक्स भरावा लागतो आणि हेलिकॉप्टरला पाच टक्के. म्हणजे श्रीमंतांचे चोचले या देशात फार मोठ्या प्रमाणात करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की महाराष्ट्रामधला भ्रष्टाचार किती आहे ते सांगून मी तुमचा वेळ घेत नाही, पण जालन्यापासून नांदेडकडे जाणारा रस्ता याचं टेंडर अकरा हजार कोटीला काढलं आणि निघालं दिलं पंधरा हजार कोटीला. माझ्याकडे नितीन गडकरींनी पेठ नाक्यापासून सांगलीचं टेंडर काढलं साडेसातशे कोटीला आणि अठ्ठेचाळीस टक्के बिलोला गेलं. पण एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये टेंडर बिलोला जायच्या ऐवजी सदतीस टक्के अबावने जायला लागलं. त्यामुळं वाम मार्गाने या महाराष्ट्रात काही लोकांनी संपत्ती गोळा केलेली आहे. त्या संपत्तीचा खर्च निवडणुकीत करायचा, पुन्हा निवडून यायचं, ही महाराष्ट्रातली नवी पद्धत या सत्तेत बसणाऱ्या लोकांनी काढलेली आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती आहे, या राज्यामध्ये या सरकारने महाराष्ट्राला मागे ओढण्याचं काम केलं. सगळ्यात महत्वाचं काम यांनी काय केलं तर आमचं दरडोई उत्पन्न पहिल्या तीन चार राज्यात होतं, गुजरात आमच्या खाली होता, पण आता मित्रांनो गुजरात आमच्या वर गेलेला आहे आणि आम्ही दरडोई उत्पन्नात अकराव्या नंबरला आहे. याचा अर्थ असा की गुजरात आमच्यापेक्षा श्रीमंत झालं, महाराष्ट्र गुजरातपेक्षा कमी श्रीमंत आहे असा त्याचा अर्थ झाला. आणि म्हणून महाराष्ट्राची अधोगती एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमुळे झालेली आहे. महाराष्ट्रातले सगळे उद्योग आपल्या गुजरातलाच गेले तरी महाराष्ट्रातली सगळी लोक ही महाराष्ट्रातल्या उद्योग जात असताना बेकारी वाढली महाराष्ट्रातली, हे समजून घेण्याची आपण सगळ्यांनी आवश्यकता आहे. एका बाजूला उद्योग गुजरातमध्ये जात आहेत, दुसऱ्या बाजूला महागाई वाढली आहे, जीएसटी प्रचंड वाढलाय. आमच्या आया बहिणींच्या संदर्भात पंधरा वीस दिवसाने एक असा बलात्कार केला जातो महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी कानाकोपऱ्यात की राज्याच्या गृह खात्याचं त्याच्यावर कोणतंही नियंत्रण नाही, कुणाला भीती यांची वाटत नाही. आणि म्हणून आपलं सर सरकार आल्यानंतर, तुम्ही बोलताय का मी बोलू?
ए हिरो, मैं बोलू या तुम बोलते? ती विनंती आहे की उद्याच्या निवडणुका या कुणाची सत्ता येणार आणि कुणाची नाही एवढ्या पुरत्या मर्यादित नाही आहेत. शाहू फुले आंबेडकरांचा बहुजन समाजाचा विचार महाराष्ट्रात टिकणार किंवा नाही याची देखील उद्या निवडणूक होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं सगळ्या समाजाने एकत्रित राहिलं पाहिजे. यांना मतं मिळत नाहीत म्हणून बटेंगे तो कटेंगे ही भाषा यांच्या तोंडातून यायला लागलेली आहे. यांनीच समाजाला जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये विभाजनाचं काम अनेक वर्षापासून केलेलं आहे. यांना आपली पोळी भाजून घेण्यासाठी बटेंगे तो कटेंगे अशा घोषणा द्यायला लागतायत. याची खात्री तुम्ही आता बाळगा. पराभव यांना दिसायला लागलाय म्हणून आता ही शेवटची भाषा, निकराची भाषा यांनी केलेली आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बबलू चौधरींसारखा एक प्रामाणिक निष्ठावंत, अनेकांनी शरद पवारांना सोडलं, पवार साहेबांनी जे जे काम केलं त्याचा पाठीराखा या मतदारसंघात तुम्ही सगळे आणि बबलू चौधरी आहात. निष्ठेनं बबलू चौधरी पवार साहेबांच्या मागे राहिले. एका निष्ठावंत सैनिकाला पुन्हा एकदा आम्ही या मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. तुम्हाला मी एवढीच विनंती करेन, बबलू चौधरींना आपण निवडणुकीत निवडून द्या. बाळासाहेब उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांची सगळी ताकद बबलू चौधरींच्या मागे आम्ही उभा करू आणि बदनापूरच्या विकासाची गंगा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाहण्याची व्यवस्था करू. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी, माझी विनंती आहे की चित्र बदललेलं आहे. शेवटच्या दिवशी चार दिवसात बराच गोंधळ समोरचे घालतील, पण आम्ही उभा केलेला बबलू चौधरी हा सामान्य आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आम्ही तुम्हाला शेवटचं काम सांगतो आणि माझं भाषण संपवतो. अरे बैठो ना यार, कहाँ फॉरेन जा रहे क्या? आपल्या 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 सगळ्यांना शेवटचं सांगतो. आता इथनं घरी गेलं की घरी पत्नी, मुलगी, आई, बहीण, वहिनी सगळ्यांची घरात जाऊन मिटिंग घ्या आणि सगळ्यांना सांगा, तो दाढीवाला बाबा तुम्हाला दीड हजार रुपये महिन्याला देतोय. ह्यो बाबा आला होता आज, तो म्हणतोय मी तीन हजार रुपये देणार.
आणि त्या तीन हजार रुपयासाठी आपल्याला महाविकासेला मतदान करायचंय अशी भूमिका मांडा. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दैन्य दूर करायला सोयाबीनचा भाव गेला, कापूस खाली कोसळला, कांद्याची यांनी वाट लावली. महाराष्ट्रातल्या कुठल्याही पिकाच्या शेतकऱ्याला सुख यांनी दिलं नाही. ते सुख तुम्हाला या सगळ्या किमती व्यवस्थित देण्याचं, तुम्हाला तुमचा घामाचा मोबदला तुमच्या दारात आणि दा तुमच्या पदरात पुन्हा चांगल्या पद्धतीने घालण्यासाठी, रामराज्य महाराष्ट्रात आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं म्हणजेच बबली चौधरींच्या मागे आपला आशीर्वाद आपण वीस नोव्हेंबरला द्या, एवढीच विनंती करतो. माझी घाई यासाठीच आहे की नरेंद्र मोदी साहेब पुण्यात उतरणार आहेत. ते उतरायच्या आधी मला हेलिकॉप्टर पोचलं नाही, अरे ऐका ऐका, पोचलं नाही तर मला आज जाता येणार नाही आणि माझ्या तीन सभा पिंपरी, भोसरी आणि चिंचवडला आहेत, म्हणून मी आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो. तुमची सभा तुम्ही इथनं पुढे कायम चाला. काही लोक आपल्याला प्रवेश करणार आहेत, त्यांचा प्रवेशही घ्या. मला शक्य नाही, तुम्ही सगळ्यांनी तो प्रवेश घ्या. खासदार साहेबांनी त्यांना राष्ट्रवादीत प्रवेश द्यावा. धन्यवाद.